यंदा काँग्रेसचा कमबॅक जबरदस्त असणार असं लोकसभा निवडणुकीनंतर अनेक जण सांगत होते. कारण 2014च्या लोकसभा निवडणुकीत 44 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत 52 जागांवर काँग्रेसला आनंद मानावा लागला होता. मात्र 2024च्या निवडणुकीत काँग्रेसला 99 जागा मिळाल्या. यावरून काँग्रेस पुनर्जीवित होत आहे असं मानलं गेलं. संविधान, आरक्षण, महागाई आणि बेरोजगारी अशा मुद्द्यांवरून काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत भाजप आणि एनडीए वर दबाव आणण्यात बऱ्यापैकी यश आलं. लोकसभेत चांगली कामगिरी दाखवणाऱ्या काँग्रेसला राज्यांच्या विधानसभेत मात्र दणकून हार पत्करावी लागली. मित्र पक्ष जिंकत असताना काँग्रेस स्वतःचं काम व्यवस्थित चाललेलं नाही असा त्याचा एक अर्थ काढला गेला. आता विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगला स्ट्राईक रेट असणार असं वाटत असून सुद्धा काँग्रेसचं गणित नक्की कुठे चुकलं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला एकट्याच्या ताकदीवर बहुमत मिळालं नाही याचा अंदाज काँग्रेस पक्षात दिसून आला. मात्र हा आनंद नंतर झालेल्या राज्यांच्या निवडणुकीत फारसा टिकवून ठेवता आला नाहीये. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काही दिवसातच हरियाणामध्ये विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झाली. त्या निवडणुकीत काँग्रेसच बाजी मारणार असं पक्षाच्या उत्साहावरून दिसत होतं. संसदेत आणि बाहेरही rahul gandhi पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर जोरदार टीका करत होते. तरीही हरियाणात काँग्रेसची पिछेहाट झाली. तसंच महाराष्ट्रातही घडलं. झारखंडमध्ये काँग्रेस झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाच्या आघाडीत सामील झाली होती म्हणून वाचली. पण 2019च्या झारखंड निवडणुकीत 16 पैकी एकाही जागेवर काँग्रेसला आपला झेंडा रोवता आला नव्हता. शिवाय जम्मू काश्मीरच्या पहिल्या विधानसभा निवडणुकीतही काँग्रेस पूर्णपणे अपयशी ठरली. 90 पैकी फक्त 6 जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून आले आणि तिथंही नॅशनल कॉन्फरन्स या आघाडी घटकासोबत हात मिळवणी करून काँग्रेस पक्ष तग धरून उभा राहिला. लोकसभा निवडणुकीच्या निकालांमुळे तरतरी आल्यानंतरही काँग्रेसला एकाही राज्याच्या विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी दाखवता आली नाही. त्यामुळे काँग्रेसची धोरणं नेमकी कुठे चुकत आहेत? तर महाराष्ट्रात भाजप, Eknath Shinde ची शिवसेना आणि ajit pawar आंच्या राष्ट्रवादी पक्ष यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रात महायुतीच्या नावाखाली निवडणुका लढवल्या. त्यात भाजपनं 149, शिंदेच्या शिवसेनेनं 81 आणि पवारांच्या राष्ट्रवादीने 59 जागांवर उमेदवार उभे केले होते. महायुतीची लढत महाविकास आघाडीशी होती. त्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे 3 पक्ष होते. त्यांनी अनुक्रमे 95, 101 आणि 86 जागांवर उमेदवार उभे केले. बहुतेक एक्झिट पोल्स महाराष्ट्रात महायुतीच्या बाजूचा कौल देत होते, पण काही महाविकास आघाडीच्या बाजूने निकाल लागेल असं सांगतही होते. पण 288 पैकी 235 जागांवर महायुतीनं बाजी मारली आणि त्यांच्या मताचा वाटा 49.6% जाऊन पोहोचला. दुसरीकडे महाविकास आघाडीला फक्त 35.3% मतं मिळाली आणि 49 जागांवरच समाधान मानावं लागलं. 10 वर्षांपूर्वी जो maharashtra congressचा गड मानला जात होता त्यानं फक्त 16 जागांवर काँग्रेस उमेदवारांना जिंकवलं. पण मग काँग्रेसचं काय चुकलं? तर लोकशाहीत निवडणुका कार्यकर्त्यांच्या आणि पक्ष संघटनेच्या जोरावर लढवल्या जातात.
पण आता निवडणूक रणनीतिकारांची लाट आली आहे. ते निवडणुकीचं धोरण ठरवतात, मुद्दे ठरवतात आणि कोणाला तिकीट द्यायचं हे ठरवण्यातही महत्वाची भूमिका बजावतात. आजकाल काँग्रेसमध्ये ही संस्कृती जोमात आहे. गेल्या काही विधानसभा निवडणुकींसाठी काँग्रेस या निवडणूक रणनीतिकारांवरच अवलंबून आहे. हरियाणातही तेच झालं होतं आणि महाराष्ट्रातही तेच होताना दिसलं. सोबतच हरियाणासारखंच महाराष्ट्रातही काँग्रेस निवडणूक रणनीतिकार सुनील कानुगोलू यांच्यावर काँग्रेस अवलंबून होती. हरियाणात चुकीच्या उमेदवारांना तिकीट दिल्याच्या तक्रारी पुढे आल्या, पण पराभवातून काँग्रेसनं कोणताही धडा घेतला नाही. कानुगोलू यांनी सांगितलेल्या या गोष्टींवर पक्षातल्या एका नेत्यांनी प्रश्न विचारला तर rahul gandhi ंनी त्यांचीच चेष्टा केली. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही तिकीट वाटपाच्या प्रक्रियेपासून लांब ठेवलं गेलं होतं. ही काँग्रेसनं केलेली पहिली चूक असं राजकीय विश्लेषक सांगतात. सोबतच मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसणं ही काँग्रेसने केलेली दुसरी चूक होती. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचा चेहरा होते. काँग्रेसनं कधीही त्याचा विरोध केला नाही. उलट काँग्रेस सारख्या मोठ्या पक्षानं त्याग करणं शिकायला हवं असंच rahul gandhi म्हणत होते. पण दुसरीकडे आघाडीतील बडे नेते आपापसात वाद घालत होते. त्यांच्यातला विरोधाभास खुलेआम जाणवत होता. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि शरद पवार वेगवेगळ्या गोष्टी बोलत होते. rahul gandhi आणि खरगे यांनी त्याकडे लक्षच दिलं नाही. एक है तो सेफ है यासारख्या घोषणेतून भाजपचं धोरण लक्षात येत होतं, पण तसं कोणतंही मजबूत घोषवाक्य काँग्रेसकडे नव्हतं आणि हे त्यांच्या निकालाचं तिसरं कारण ठरलं असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. आता हे चित्र होतं महाराष्ट्रातलं. तर झारखंडमध्ये नक्की काय झालं? झारखंडमधल्या एकूण 81 पैकी 70 जागांवर काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चा या दोन पक्षांनी मिळून निवडणूक लढवली. त्यात झारखंड मुक्ती मोर्चानं 34 जागा होत्या तर काँग्रेसच्या 16, शिवाय आघाडीतल्या राष्ट्रीय जनता पार्टीला 4 आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाला 2 जागा मिळाल्या. झारखंडमध्येही अनेक एक्झिट पोल भाजप युती सत्तेत येईल असा दावा करत होती. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या नेतृत्वाखाली राजकीय रणनीती आखत भाजपनं संपूर्ण ताकदीने लढत दिली. बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दाही भाजपनं उचलला, पण हेमंत सोरेन यांच्या आदिवासी बनाम बाहरी समोर त्यांचा टिकाव लागला नाही आणि लोकांनी झामुमो आणि इंडिया आघाडीला प्राधान्य दिलं. झारखंडच्या 2019च्या निवडणुकीतही काँग्रेसच्या 16 जागा आल्या होत्या. मग यावेळी निवडणुकीत काँग्रेसला जास्त जागा का मिळवता आल्या नाहीत? संपूर्ण भारतात करत असलेली चूक काँग्रेसनं झारखंडमध्येही केलं. प्रश्न ओळखणं आणि त्यांच्या स्थानिक पातळीवर आवाज देणं काँग्रेसला जमलं नाही. केंद्रात मजबूत नेतृत्वाचा अभाव ही सुद्धा काँग्रेसची सगळ्यात मोठी कमतरता आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा सगळीकडे स्थानिक नेत्यांची चलती होती. त्यांनी त्यांच्या मर्जीनं तिकिटाचं वाटप केलं. महाराष्ट्राप्रमाणे इथंही काँग्रेसचे नेते आपापसात लढत राहिले. निवडणूक जिंकण्यावर सगळं लक्ष केंद्रित केलं नसल्यानं काँग्रेसचं नुकसान झालं. काँग्रेसनं राज्यात आदिवासी नेतृत्वाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला नाही, त्याचाही परिणाम पक्षाला भोगायला लागला असं म्हटलं जातं. सोबतच झारखंडमध्ये काँग्रेसनं आदिवासी नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न केला नाही.
भाजपनं ते केलं आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाचा मानही दिला. अर्जुन मुंडा आणि बाबूलाल मरांडी यासारखे नेते भाजपनंच दिले, पण काँग्रेसनं अजूनही याकडे लक्ष दिलेलं नाही. काँग्रेसला निवडणुकीचे मुद्देच ठरवता येत नाहीत. प्रत्येक राज्याच्या हिशोबानं भाजप नवे मुद्दे ठरवतो. इतकंच काय, प्रत्येक मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी वेगळ्या प्रश्नांवर बोलतात. तिथला इतिहास, भूगोल, राजकीय परिस्थिती सगळं लक्षात घेऊन भाषण करतात. काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वात निवडणुकीचे कोणते मुद्दे घ्यायचे याची स्पष्टता नसणं आणि त्यांना स्थानिक पातळीवर उतरण्याची क्षमता नसणं ही काँग्रेसची सगळ्यात मोठी कमतरता आहे. ती दूर केल्याशिवाय काँग्रेसचं राज्यांच्या निवडणुका जिंकण्याची आशा करता कामा नये, असं राजकीय विश्लेषक सांगतात. झारखंड आणि महाराष्ट्राप्रमाणे हरियाणामध्ये सुद्धा काँग्रेसची कामगिरी अगदीच कमी पडली. ऑक्टोबर 2024 मध्ये हरियाणा विधानसभा निवडणूक पार पडली. जनमत सत्तेच्या विरोधात असताना, शेतकऱ्यांची आणि पहिलवानांची आंदोलनं सुरू असताना भाजपनं बाजी मारत तिसऱ्यांदा हरियाणा जिंकून घेतला. निकालाच्या आधी जवळपास सगळेच एक्झिट पोल्स काँग्रेस जिंकणार असल्याचं सांगत होते. हरियाणाच्या विधानसभेत 90 जागा आहेत, त्यातल्या 48 म्हणजेच 39.9% जागा ह्या भाजपला मिळाल्या. मागच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनात त्यात 3.5% वाढ झालेली दिसते. काँग्रेसला 37 जागा मिळवता आल्या. 2019च्या निवडणुकीपेक्षा 6 जागा जास्त. मग बहुमत मिळवण्यात काँग्रेस कुठे कमी पडली? या प्रश्नाचं उत्तर देताना ज्येष्ठ पत्रकार हेमंत अत्री म्हणतात की लोकांमध्ये भाजप विरोधी लाट होती, पण हरियाणाच्या निवडणुका काँग्रेसनं हलक्यात घेतल्या. इथंही हरण्यामागचं सगळ्यात मोठं कारण होतं अंतर्गत कलह. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदीही त्याबाबत बोलले. पक्षाच्या नेत्या शैलजा यांच्या कथित अपमानाबद्दल ते बोलले. भाजपनं हरियाणातला जाट विरुद्ध गैर जाट आणि काँग्रेसमधल्या हुड्डा विरुद्ध शैलजा या वादाचा पुरेपूर फायदा करून घेतला. प्रत्येक मतदारसंघात त्यांची रणनीती वेगळी होती. निवडणूक जिंकण्यासाठी सगळे डाव टाकले. काँग्रेस आत्मविश्वासात निवांत राहिली, जशी ती सध्या महाराष्ट्रात होती तशीच. ज्या राज्यात आपली स्थिती व्यवस्थित आहे असं काँग्रेसला वाटतं तिथं फार हलक्यात घेतलं जातं. तिथंच त्यांच्या रणनीतीच्या चुका होतात. मग ते अंतर्गत कलह असो वा उमेदवार निवडण्यात झालेल्या चुका असो. काँग्रेसमध्ये फार पटकन गटबाजी सुरू होते. अंतर्गत गटबाजी, कलह आणि सगळ्या गोष्टी हलक्यात घेणं, सोबतच जुन्या विजयाच्या उन्मादात राहणं हे काँग्रेसला महाराष्ट्रासह अन्य 3 राज्यांमध्ये सुद्धा महागात पडल्याचं दिसून आलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.